हाय यूट्यूब परिवार, नमस्कार. कसे आहेत सगळे? बरे आहेत का? पण मी बरी नाही, मी लय अपसेट आहे, कारण माझ्या मोबाईलला काय झालं तर मला माहीत नाही. तर ते आता नीट करून आणलं आहे. 2-3 दिवस व्हिडिओ पण मला टाकणं झालं नाही, कारण काय झालं ते मला पण माहीत नव्हतं. ते यूट्यूब उघडलं की काय त्याला येत होतं ते मला पण नव्हतं माहिती. लगेच काहीतरी झालं तर मला पण नाही माहिती. तर बघा, मी आता आले वरच्या घरनं, आताशी काम आवरलं सगळं आपलं. आता आले मी, ताई आली सकाळी इकडं, तर त्यांना नव्हतं पाणी प्यायला. बघा, मी आणले पाणी कळशी भरून आपल्या घरनं. तर मला माहीत आहे काही जणांनी माझ्या व्हिडिओची वाट बघितली नसणार आहे, कारण लय सर म्हणलं हिला सपोर्ट करू नका, ही आगाव आहे. पण असं काही नाही, हसून खेळून बोलणं माझा स्वभावच आहे, स्वभावच आहे माझं हसून खेळून बोलणं. आणि ते म्हणतात ना उलटं बोलते उलटं बोलते, तर असं काही नाही. मी आपलं असंच टाइमपास मजाक मस्ती असते. तर उलटाचा प्रश्न आहे. तुम्ही माझे काही दुश्मन नाही किंवा मी तुमचे दुश्मन नाही. जे योग्य सांगते ते ऐकणं आपलं भागच असतं, आहे की नाही? तर बघा, मी आले ताईला पाणी घेऊन, त्यांना काय माहिती नाही. दम भरलाय, लय लांब आहे ना आपलं घर. इथं भाजी पण आणली होती, डबा ठेवलाय. ह्यांचं बघते काय चाललंय, ह्यांचं बघते मी काय चाललंय ते. ताईने गहू वाळ्या घातल्यात. काय चाललंय?
नाम लिया बंदा हाजीर.
बघा बघा, मुझे छोड़ के क्या क्या चल रहा है इनका.
आणि छोकलीला मी म्हणलं की आले आल्या.
काय?
सोनमाव नाही का आले पाणी घेऊन, तर मला म्हणले नाही येणार ते.
अगं बाई, तिने मला तळ्यावर आणलं, मी तर तिला लय हाणलं आहे तिथं.
आणि मला म्हणले नाही आले तू. बघ, आणि तू काय करत होते मग?
मी होय
हं?
तिथनं उतारानं उतरलेली.
उतराने उतरली बाई ती. ती छकुली चांगलं घेऊन, पण मलाच भीती वाटली तिकडनं चढावरनं चढताना. माझी 2 वेळेस गाडी बंद पडलेली. हां, आणि मग ढकलाय बी कोण नव्हतं.
दे ग तिला वाटीत ताटात.
काय केलं नाही काय खायला?
कुठं आल्यापासून गव्हातच काढते, गहू वाळाय घातलं.
सुनमा खायचं तुला?
काय ग बाळा खायची की का?
भेळ. नका तर बस मग तशीच.
बघ आता, खायची तर नका तर बस. अगं मी काय केलं माहीत का ताई? ते आपली टाकी नाही होय, टाकीच्या नळापाशी सिमेंटने केलं तिथं वटा. आणि मग मामा म्हणलं सोने खोरा आणि खोऱ्याने कर. मी म्हणलं बर. म्हणतात नग तर बस मग तशीच. म्हणलं तोक तोक म्हणल्यामुळं मग ही चपली द्यायला ठेवलं तशी झाली ती. आणि आमच्या आत्या पण काय म्हणल्या माहीत का ताई?
आत्या म्हणल्या की तुळशीला मला वटा करून दे म्हणल्या. म्हणलं बरं. <laughs> वटा करून दे म्हणल्या आणि म्हणल्या तुळशीचं तोंड बघितलेलं चांगलं असतंय सकाळी उठलं की. छकुली काय म्हणते, फोटो काढून ठेवा की, फोटो काढून लावा की म्हणले का. आत्या पण इतक्या हसल्या, आम्ही पण इतकी हसले, लय प्रमाणाच्या बाहेर हसले बाय.
का?
ती म्हणली फोटो काढून ठेवा. <laughs> उठलं की फोटो बघायचा, फोटो बघायचा, बाहेर येणं होत नाही म्हणून. असं आहे कुटारा. लय हसले बाय. दोन बादल्या कपडे धुतली मी.
खा पपई खाल्ल्या चांगले असते.
पपई खाल्ल्यावर काय होतंय ग?
बरं झालं कळशी भरून आणले, संध्याकाळी घेऊन जा.
राहू दे तुलाच कळशी, आम्हाला काय तिथं एक हांडा उडला की टाकीला भरून आणायचं. काय आणि काय बनवलंय बघू.
बघ काय माहित माझ्या कसले गहू
बर, एक नंबर भेळ.
लिंबू आणि ना बघ तू.
लिंबू बाळा माझ्या लक्षातच नाही, लय गडबडी. माझं आणि काकाचं लागलं भांडणमध्येच.
का?
मी म्हणलं चला म्हणलं सोडवाय खाली. मला म्हणलं नाही येत मी.
नाही होती का तुम्हाला रोड दिसत नाही?
नाही ग, ती म्हणलं होतं मला जायचंय खाली काहीतरी रानात जायचंय. म्हणलं चला.
त्या स्टार्टर वायर नाही आणायचे होते, मला सकाळीच म्हणलं होतं.
हां, काव्या जेवली नव्हती का सकाळ धरणं?
जेवले होते की.
आणि काय काय काम केलं आल्यावर?
कपाट आवरलं.
एवढे भांडे घासले होते मग.
एवढी भांडी घासली का?
मग
बघा काव्या दिदीने आपल्या एवढी भांडी घासल्यात, कारण 2-3 दिवस तिकडच होती ना. ती मस्त म्हणायची दूर बसलेली म्हणून ती म्हणायची राहते इकडं राहते इकडं.
सगळं धूळ बसलेली.
पण काय झालं तर माहीत का, ते आपला बोर्ड दिसतोय का, तिने राहायचा प्लॅन केला, स्वयंपाक बिपाक इथं करायला लागली होती, बटाटा कापून ठेवलं.
मोनूबाई आले आणि सापच निघाला. साप निघाला म्हणजे लाईट गेली, मग लाईट कशाने गेली म्हणून तर खोलला बोर्ड, तर त्यात होता साप.
मोठी बहीण आली. बघा तर असं आहे आपल्या घरात. मी होते तेव्हा पण निघत होतं, पण मी बेत नव्हते. आणि ही पण म्हणली मी भेले नसते, पण ही तर लय बेकडी आहे, लगेच भिवून आजारी पडती. आणि आम्हाला सांगते मी पण नसते भेत.
आणि वारं हे वारं आलं ना, असली भीती नेट बीट बंद करून गपचिप मोबाईल टाकते, विमान मोडला, खिडक्या बंद, दरवाजे बंद, सगळं एकदम गपचिप, जसं की घरात कोणी नाहीच.
आणि दरवाजा आणि भ्या तर लय जीवाला. आणि वरनं आणि लगेच उघड लगेच
मला वाऱ्या कावराचं लय भ्या वाटतं, लय म्हणजे लय. मग मी काय करते माहितीये का, वारं ही सुटलं, वारं पाऊस आला, वारं आला आला म्हणूनच तर डायरेक्ट लगेच
बंद सगळं.
मोबाईल विमान.
मोबाईलला इमान मोडला टाकायचा, स्विच ऑफ करायचा,
का बरं मोबाईलचं एवढं बॅग तुला का एवढं बॅग?
दार खिडक्या लावायच्या आणि खाटाखाली जाऊन बसायचं. हे दोघीला बारक्या होत्या
<laughs> तो डबलं तोडून गेलती.
आणि सण्याला माझा बारका होता, असं 1-1.5 महिन्यात 2 महिन्याचा असून. आणि शेजारी कुणी राहायला नव्हतं, नर्सरीत राहत होतो इंदापूरला. आणि शिमिटाचं पत्र,
आम्ही आलतो एक दिवशी आहे ना तिकडं.
शिमिटाचं पत्र आणि वर काहीच नाही, म्हणजे दगड दुगड काय ठेवलेलं, एका बाजूने तारानं बांधलेलं.
आणि मागच्या बाजूला काहीच नव्हतं आणि रोडच्या कडेलाच आणि असलं वारं सुटलो, जवळ सुद्धा काय दिसत नव्हतं. आणि ते दरवाजा मी असे दाबून धरायचे. अगोदर वाटलं जाऊ दे मरू दे, नाही एवढं वारं सुटायचं.
आणि टपरीच उडून गेलती.
हिला किती हसायला काय काय
टपरी उडून घेतली, चकुलीला आणि कावीला माझ्या पोटात धरली म्या. सण्याला एका हाताने धरलं, एका हाताने दार दाबत होती मी.
तो
दोन्ही परत अशी तिरकी झाली. सगळ्यांना कोपऱ्यात घातलं. इकडून जे पत्र ओढलं तर बदा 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 ते भिताडच्या भिताड आतमध्ये.
घरात
आणि बाहेर बघितलं तर काय दिसत नव्हतं. आणि छोकलीच्या बापाला फोन लावा म्हणलं तर फोन पण स्विच ऑफ माझा. आणि कुत्र बी नाही. तेव्हापासून मला ते भ्यावच वाटतं. पाऊस आणि संगच आणि परत पाऊस उघड
टपरी इतक्या वर उडून गेलती ना, लय वर उडून गेलती.
पतंगी
वर नव्हती झाली, गडगड गडगड तिकडे गेलती,
मग
पत्र ओढत होत ते समोर होतं ना शेड गॅरेज, त्याच्यावरच पत्र ओढत होते.
महाग गेलती.
तो पतंगी वणीचा. मग तेव्हापासून आपल्या ताईच्या मनात भीती बसली आहे.
अगं पावसाला ह्याला तर भीती, साप तर कशाला, आता म्हणली सापाला भेट नाही. आणि तिथंच ते नर्सरीमध्येच राहत होतो. अशी मांडणी होती ह्या साईडला, खाली चटई हातरलेली, आम्ही झोपले निवांत. खाली होती शेवग्याची शेंग,
किती हसायचं, किती हसायला येतंय काय ग?
शेवग्याची शेंग होती. मी झोपलेली, ही मम्मी सने तिघे जण जागे, सने बारका होता. मम्मी झोपली इकडं वरती, आणि कसं होतं वरती इकडं चढ होतं आणि खाली उतार होता असं वरती. आणि खाली मी झोपलेली, इथं हे तिघ जण बसले होते. आणि काय हिला वाटलं काय माहिती, टॉर्च लावून इथं मांडणी खाली बघितलं आणि दिसलं शेवग्याची शेंग. हिला वाटलं साप आहे. सण्याला कावीला बाहेर घेतलं, इकडून आणलं.
आणि तू
मी झोपलेली. आम्ही तुला किती हाका मारल्या तरी उठली नव्हती.
आणि कुणाला बोलवून आणलेलं ग? नन्याच्या बापाला त्या
नन्या मुन्याचा, ननी मुन्या.
दाद्याच्या
त्यांच्या आई त्यांच्या आई आली आणि कुठे कुठे केलं, माझा पाय धरला, मला पाय धरला. माझा पाय धरला.
ते मोठ्या नवऱ्याच्या पायाला धरून ओढत बाहेर आणले.
आणि त्यांनी आली काठी घेतली लांब सडक, त्यांनी बी डवचलं, काढली शेवग्याची शेंग, गेला एवढी कवळून गेली.
माझी झोप मोड केली.
आता किती हसायचं तिला, आता किती हसायला येते की. लय बेकडी हो आमचं ताई, लय लय भीती, काय करावं.
बेहून राहायला चांगला असतंय.
अगं स्ट्रॉंग राहिल्यावर पण चांगलं असतंय, कुठली गोष्ट कधी सांगून नाही होत नाही. हा
खा आपले भेळ
खाते मी पाणी. तुला लय ताण लागली होती की फोन करून मला सांगते पाणी. मला बी लय जणांचं काम होतं त्याच्यामुळं आले आवरून. आता
खा, भेळ खा.
आता केलं ही नाही बी धट म्हण म्हणले, आता काय बी होऊ दे बघ म्हणली, कवर राव म्हणली तुझ्यापाशी. आणि सगळ्यांना वाटतं मी ताईची काळजी घेत नाही. काळजी घेताना व्हिडिओ काढत नाही मी. व्हिडिओ काढत बसल्यावर मग माणसांना आणि दोन तोंडी माणसं बी असतात काय. आता काळजी घेत व्हिडिओ काढला तर म्हणते व्हिडिओसाठी तू काळजी करती हाय की नाही, आणि नाही काढला तर वाटतंय काळजी करत नाही. काय करावं माणसाने. तर माझ्या मोबाईलला 2-3 दिवस काहीतरी झालं म्हणून व्हिडिओ काय आलं नव्हतं, तर नीट करून आणलाय आज, त्याच्यामुळं टाकलाय. आता बघा तेवढं सपोर्ट करत जावा आणि काय पण नाव ठेवत जाऊ नका बिचारीला लेकराला. अय मी काळजी घेत नाही का तुझी राधा मावशी?
नाही.
खरं बोल की.
खोटं खोटं.
घे बरं आईची शपथ.
तुझ्या आईच्या रक्ताची शपथ.
रक्ताची नाही म्हणलं ताई, रक्ताच काय घ्यायचंय मध्येच, आईची घे म्हणले फक्त.
त्याच्यावर जिंदगी आहे ना.
रक्त. तर बघा असं आम्ही हसून खेळून असतोय. तर ताई होती इथं आता जरा
ढसा ढसाचं पाणी पिले आणि पोटात दुखायला लागलं.
दुखायला लागलं. मग एवढं कशाला फास्ट पाणी पिले, हळूहळू प्यायच. अगं दमाने खाकी, दमाने खाकी. हा काय भात बीत करायचं की ग? हा मी येऊस तर
तांदूळच नव्हतं.
कायच नव्हता तांदूळ नाही, हे नाही.
मग मला सांगायचं, मी आणलं नसतं बे आता येताना. अर्धवटच सांगत बसती.
आम्हाला नाही, गुडीकडे आहे ना तांदूळ, घेते ना त्याच्याकडून.
विकत घे, जाऊ दे.
तुला लिंबू आणलं झालं नाही, तू तांदूळ आणायला लागली.
रेशनचं बाळा विसरलं माझ्याकडून. विचार चकुली दीदीला, हाय का नाही ग?
तर त्या दिवशी जया काकून किती तांदूळ दिलं?
माझ्या काकाची का
दिलं ना द्या ते आमच्या इथल्या बाया आहेत त्या तशा चांगल्या.
एक शहर तांदूळ दिलं तर.
आपण गोड तर सगळी गोड. माझं पण कुणाशी भांडण नाही, कधी कुणाशी वाईटपणा नाही आणि काय पण नाही.
हा
तुझं हाय ते खतावे.
सगळी सगळी एकदम गोड आहेत आणि छान नातेवाईक आहेत बरं का माझे. मला वाटतंय माझा नवरा सोडून <laughs> मला दुसऱ्या जन्मी पण हीच नातेवाईक द्यावं.
फक्त नवरा चेंज.
नवरा नवरा नको ग बाय, लय त्रास आहे. म्हणजे काहीतरी नको का थोडंसं?
नवरा बी तिचा चांगला आहे, सोन्याचा लय आगाव आहे.
नाही हाय आता चांगलं आहे. तर पहिलं होतं तसं, असं तसं असतं.
मस्त हसून खेळून राहतात ते.
आता सगळं हसून खेळून आहे, तुमच्या आशीर्वादाने सगळं चांगलं आहे आता. असा तुमचा आशीर्वाद सगळ्यां
सोनी युट्यूबर झाले म्हणून नवरा चांगला आहे का मग?
असतं तर मग पैसा आहे तर सगळी दुनिया आहे, हाय की नाही? तर राहू द्या तुमचा आशीर्वाद आपला असंच आमच्या डोक्यावर राहू द्या, आमच्या संग सगळं.
मग नेत असताना सोनीला म्हणत असताना आपण काय म्हणावं सोनी सांगा ना व्हिडिओ मध्ये.
नाही पण एवढ्या गोष्टी झाल्या आजपर्यंत मी कधी सांगितलं का व्हिडिओमध्ये, आहे की नाही? ते धाकल्या विषय झालं तर तेवढंच. तर चला बाकीचं बोलू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आतापासून कंटिन्यू व्हिडिओ येत जाईल माझा, आणि बघत पण जावा बरं का. आणि सपोर्ट पण करा. असं नका की सोनीला सपोर्ट करू नका, सोनीला आगाव आहे. तर मी आगाव नाही का? मी आगाव आहे खरं सांग.
लय.
नाही.
राधा मावशीचं काय ऐकू नका, राधा मावशी झाली ईडी. तर चला बाय.